आपल्या दैनंदिन आहारात जवसचा समावेश करून आपल्याला पर्याप्त प्रमाणात पोषण मिळू शकते. जवसमध्ये vitamin, minerals, omega three fatty acids, antioxidants आणि भरपूर प्रमाणात फायबर असते. सर्व वयोगटातील व्यक्ती याचे सेवन करू शकतात. चला तर मग जाणून घेऊया जवस खाण्याचे फायदे. नंबर एक, जवस पचनसंस्थेच्या अनेक विकारावर फारच परिणामकारक ठरते. बद्धकोष्ठता, जुलाब, मूळव्याध यासारख्या आजारांमध्ये जवस गुणकारी ठरते. त्याचबरोबर पचनसंस्थेचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. नंबर दोन, जवस खाल्ल्याने चयापचय क्रिया सुधारून शरीरातील विषारी टॉक्झिन बाहेर निघून जातात. नंबर तीन, जवसातील औषधी गुणधर्मामुळे मेंदूचे कार्य सुधारण्यास मदत होते. नैराश्य आणि डिप्रेशनवर जवस खाणे अत्यंत परिणामकारक ठरते. नंबर चार, आहारांमध्ये नियमितपणे जवसचा समावेश केल्याने हाडांचे आरोग्य उत्तम राहते. सांधेदुखी, कंबरदुखी, सांधे आखडणे, पाठदुखी आणि गुडघेदुखीवर जवसमुळे आराम मिळतो. नंबर पाच, जवस खाणे हृदयविकार आणि मधुमेहावर अत्यंत परिणामकारक ठरते. नियमित जवस खाल्ल्याने रक्तवाहिन्यांचं आरोग्य सुधारते. जवसाचे सेवन केल्याने कोलेस्ट्रॉल, ब्लड प्रेशर, शुगर नियंत्रणात राहते. नंबर सहा, मांसाहारी जेवणातून जे प्रोटीन ते शाकाहारी लोकांना मिळत नाही, म्हणून शाकाहारी लोकांना प्रोटीन मिळवण्यासाठी जवस हे सुपरफूड आहे. नंबर सात, कोणत्याही शाकाहारी पदार्थापेक्षा जवसामध्ये लिग्नान्स, अँटीऑक्सिडंट्स मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळे कॅन्सरसारख्या रोगांचा धोका कमी होतो. नंबर आठ, जवसच्या नियमित सेवनामुळे स्त्रियांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर व पुरुषांमध्ये प्रोस्टेट कॅन्सर होण्यापासून बचाव होतो. नंबर नऊ, रिकाम्या पोटी दोन तीन चमचे जवस खाल्ल्याने त्वचेतील ओलावा टिकून राहतो व त्वचा तजेलदार दिसते. नंबर दहा, ॲनिमिया दूर करण्यासाठी जवस खूपच उपयोगी ठरते, कारण जवसामध्ये लोहाचे प्रमाण जास्त असते. नंबर अकरा, लिव्हरच्या आरोग्यासाठी देखील जवस खाणे खूप फायद्याचे ठरते. जवसातील अँटीऑक्सिडंट आपली बॉडी डिटॉक्स करतात, त्यामुळे लिव्हरचे विकार दूर होण्यास मदत होते. नंबर बारा, जवसामधील फायबर आपल्या शरीरातील अतिरिक्त चरबी कमी करण्यासाठी मदत करतात, परिणामी वजन नियंत्रणात राहते. नंबर तेरा, जवसमध्ये ग्लुटेन नसते, त्यामुळे ते पचायला हलके असते. नंबर चौदा, त्वचेवरील लालसरपणा, खाज, विशेषतः त्वचेचा कर्करोग असणाऱ्या व्यक्तींसाठी जवस खाणे खूपच फायद्याचे ठरते. नंबर पंधरा, केसातील खाज, केस गळती, केसांची वाढ न होणे यासारख्या समस्या जवस खाल्ल्याने दूर होतात. जवसातील व्हायटमिन ई केसांच्या मुळापर्यंत जाऊन केसांचे पोषण करतात.
नंबर सोळा, जवसच्या बियांमध्ये फॅक्टोइस्ट्रोजन असते, ज्यामुळे स्त्रियांच्या बाबतीत हार्मोनची पातळी योग्य ठेवण्यासाठी जवस उपयोगी ठरते. नंबर सतरा, आयुर्वेदानुसार जवसला पाठीच्या कण्याचे दुखणे कमी करणारे सुपरफूड म्हटले जाते. नंबर अठरा, दातांसाठी जवस फार गुणकारी आहे. हिरड्या मजबूत होण्यासाठी आणि जर दात दुखत असतील तर जवसाचे तेल फार फायदेशीर ठरते. नंबर एकोणीस, जवसच्या बियांपासून करण्यात येणाऱ्या जवसच्या तेलामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे त्वचेला हानिकारक युव्ही किरणापासून वाचवतात. या तेलांमध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात, ज्यामुळे त्वचेची जळजळ दूर होते. नंबर वीस, बरेचदा हिवाळ्यात कोलेस्ट्रॉल वाढण्याची समस्या असते, त्यामुळे आहारात जवसचे सेवन केल्याने कोलेस्ट्रॉल पातळी नियंत्रित राखण्यास मदत होते. तर मित्रांनो, हे होते जवस खाण्याचे फायदे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.